भैरवनाथ प्रतिष्ठान बहिरवाडी यांच्या वतीने महाराष्ट्र पोलीस दलात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम भैरवनाथ मंदिर बहिरवाडी येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत माननीय सौ पुष्पाताई लहामटे, माननीय श्री जालिंदरभाऊ वाकचौरे यांचा समावेश होता. यावेळी उपस्थित मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करत असताना त्यांना पुढील शैक्षणिक व व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
ज्या माणसाने आम्हाला गुरुतुल्य धडे दिले, ज्यांनी राजकीय धडे दिले, सहकारात ज्यांनी अतिशय मोठ्या पद्धतीनं नाव कमवलं, असा माणूस विठ्ठलराव चासकर साहेब, ते ह्याच मातीतले. ही सर्व माणसं या मातीत घडली. मी त्या परमेश्वराला विनम्र अभिवादन करतो, ज्यांनी बहिरवाडी गावाला आणि अकोले तालुक्याला भरीव असं योगदान दिलेलं आहे. इथेच थांबतो.
मी माझ्या देवठाण गावच्या सर्व परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर डॉक्टर लामटे साहेबांच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मुलगा मिलिटरीत भरती झाला तर त्याचं कौतुक खऱ्या अर्थानं मोठं असतं, कारण प्रतिकूल परिस्थितीमध्ये यश मिळवणं इतकं सोपं नसतं आणि ते यश या माझ्या दोन मित्रांनी, नितीन काळे असेल, मनोज चासकर असेल, या दोघांनी मिळवलं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोले तालुक्याच्या वतीनं सर्वप्रथम यांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो.
हे जे गुणवत्ता प्राप्त केली त्याबद्दल मी दोघांचे गावाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि हार्दिक अभिनंदन करतो. तसेच जे छोटे विद्यार्थी आहेत आपल्या राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये ज्यांची निवड झाली त्या सर्वांचे मी गावकऱ्यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
ज्यांच्यामध्ये खेळाचं टॅलेंट आहे त्यांना अशा पद्धतीने हेरायचं, त्यांना उत्तम प्रकारचा आहार मिळाला पाहिजे, उत्तम प्रकारचं कोचिंग मिळालं पाहिजे. ही मुलं ऑलिम्पिक खेळतील, ही मुलं एशियाड खेळतील, ही मुलं राष्ट्रकुलच्या स्पर्धा खेळतील, कारण अत्यंत काटक आहे ही मुलं. आणि म्हणून यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यासाठी ग्रामस्थांनी ज्या पुढाकार घेतला त्यांचं मना.
गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व पोलीस दलात निवड झालेल्या आणि बहिरवाडी जिल्हा परिषद शाळेतील जिल्हास्तरावर विशेष यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. गावच्या तरुणांचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव होत असताना परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र गावातील आजी माजी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाकडे राजकीय दृष्टिकोनातून कानाडोळा केल्याचे जाणवले. छोट्या मुलांच्या भविष्याबाबत तरी असा पक्षपातीपणा नको, अशी भावना काही नागरिकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये दीपक पथवे व त्यांच्या सहकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान असलेल्या भाऊसाहेब चासकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सतीश चासकर यांनी मांडले. प्रमुख उपस्थित मान्यवर शेतकरी पुत्र सुरेशराव नवले, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुधीर शेळके, प्रकाश शेळके, कवी ज्ञानेश्वर पुंडे, चेअरमन विठ्ठल शेटे तसेच गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला आणि उपस्थित सर्वांनी आयोजकांचे विशेष कौतुक केले. akole9news परिवाराकडून सर्व विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदिच्छा. आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी akole9news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.